Hello, welcome back to another video. मी पायल स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनल पायल ब्लॉग्समध्ये. सो आत्ता आम्ही चाललो आहे डीमार्टला. 2 महिने झालं आम्ही किराणा माल काय भरला नव्हता, कारण ह्या महिन्यातच आम्ही गावाला ना 2-3 वेळा गेलो आहे, म्हणजे की 2-3 वेळा जाणं झालं आहे. सो त्यामुळे ना डीमार्टमध्ये गेलोच नाही, तर आत्ता चाललो आहे आम्ही. आणि आज काय सुट्टी नाही, पण हे लवकर आले होते आणि सगळं संपलंसुद्धा होतं. मग म्हणलं की चला आज जाऊ डीमार्टला आणि फायनली आज किराणा माल भरू. सो आता आम्ही निघालो बघा, बुगू बसला इथं आणि ह्यांनी गाडी चालवतात. तर एक गुड न्यूज द्यायची ते म्हणजे की आमची गाडी किती दिवस हो? महिना झाला असेल मग. तर 15 दिवस गाडी आमच्यापाशी नव्हती, कारण ना गाडी थोडी खराब झाली होती, मग गॅरेजमध्ये होती. आणि खरंच खूप भारी वाटतंय, गाडी जवळ असली ना तर म्हणजे कुठं बाहेर जायचं म्हणलं का काहीसुद्धा प्रॉब्लेम होत नाही, आणि गाडी नसली ना तर खरंच खूप त्रास होतो कुठं बाहेर जायचं म्हणलं का बाईकवरती, आणि त्यात लहान बाळसुद्धा आहे. तर आज गाडी आली, तर आज आम्ही चाललोय डीमार्टला. नेमकं ब्लॉग चालू केलं घ्यायचं, कालवा चालू होतो. सो चला ब्लॉग कंटिन्यू करा. आणि मी प्रत्येक महिन्याला डीमार्टमधून काय काय घेते किंवा आम्हाला काय काय लागतं ते सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा आणि आता डीमार्टमध्ये गेल्यावरच ब्लॉग कंटिन्यू करते.
सो फायनली आम्ही डीमार्टमध्ये पोचलो आणि डीमार्टमध्ये पोचल्यानंतर ना मी जी काही पिशवी किंवा कॅरीबॅग घेऊन आले होते ना ते पहिलं सील करून घेतलं. आणि मी नेहमी डीमार्टला जाताना घरनंच पिशवी किंवा कॅरीबॅग जे काही असतं ज्याच्यात सामान ठेवायचं असतं ना ते सगळं मी घरनंच घेऊन जाते, कारण उगाच ते मग तिथं गेल्यावरती 20-30 रुपये असं घेतात, मग उगाच कशाला मग वाया घालवायला पैसे. आता घरी असतातच पिशवी आणि कॅरीबॅग ठिकं म्हणा ते सगळं मी घरनंच घेऊन जाते. त्यानंतर त्याला ट्रॉलीमध्ये बसवलं बुगूला आणि त्याला ट्रॉलीमध्ये बसल्यावरती खूपच भारी वाटतं. आणि मग शॉपिंग चालू केली. शॉपिंग करता करताना मला ब्लॉग करायचंच काय सुचत नव्हतं, कारण गर्दी होती, बरेचपैकी गर्दी होती, जास्त काय नव्हती. रविवारी तर खूप जास्त गर्दी असते. त्यानंतर सगळी शॉपिंग करून घेतली आणि बिल तर खरंच खूप जास्त झालं होतं. आश्चर्यच वाटत होतं, असं वाटत होतं की इतकी जास्त महागाई कशी काय वाढली, कारण एवढं बिल होतच नाही, म्हणजे की शक्यतो होतो बरं का. आता दिवाळीचं माल म्हणा किंवा काही स्पेशल बनवायचं झालं तर त्याच्यासाठी म्हणजे की होतं जास्त बिल, पण ह्यावेळेस असं काहीच घेतलं नव्हतं तरीसुद्धा खूप जास्त बिल झालं होतं. तर मी तर घरी आलेली आणि काय काय घेतलं आहे ते तुम्हाला मी सगळं दाखवते.
ड्रायफ्रूट्समध्ये मखाने, किसमिस आणि खजूर एवढंच घेतलं, कारण ना बदाम आणि काजू ऑलरेडी घरी होते. आणि त्यानंतर मग ही शेजवानची बॉटल ना मागच्या वेळेस माझ्याकडून फुटली होती आणि आतासुद्धा काढताना फुटले असते, वाचली बरं का. आणि यांनी पुढं बसले होते आणि त्यांना बघून मी हसत होते, कारण फुटले असते तर मला ओरडा खावं लागलं असतं. त्यानंतर हळद, जिरी, मिरी आणि ओवा हे सगळं जे असतं ते सगळंसुद्धा घेतलं होतं. त्यानंतर हे परफ्यूम आहे आणि हे ह्यांचं फेवरेट परफ्यूम आहे डेनिवेअर, तर ह्यांना हेच लागतं, ते सुद्धा घेतलं. त्यानंतर डाळ, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ घेतली आणि हरभऱ्याची डाळ ऑलरेडी घरी होती, मग ते काय घेतली नव्हती. आणि उडदाची डाळसुद्धा घरी होती, मग ते पण नाही घेतली. त्यानंतर ठिकत तितकं सामान होतं ना, मी ह्यांना म्हणत होते की तुम्ही काढून द्या, पण त्यांचं काय फोनवरती चालूच होतं. मग म्हणलं चला मीच काढते. आणि खूप जास्त वजन होतं, कारण त्याच्यात गहू होते आणि गहू 5 किलो घेतले होते. त्यानंतर राजमा, तर मी राजमा नेहमी आणते, कारण ना ह्यांना डब्याला सुकी भाजी लागते ना, मग त्यांच्यासाठी बनवते. आणि हे जिमला जातात मग त्यांच्यासाठी असं राजमा, हरभरा, मटकीची म्हणजे की मोड आलेली मटकी असताना हे सगळं द्यावं लागतं. त्यानंतर साखर, रवा आणि बेसन हे सगळं घेतलं होतं. आणि शेंगदाणे जास्त घेतले ह्यावेळेस, कारण शेंगदाण्याचे लाडू बनवायचे होते, पिलूला खूप जास्त आवडतात आणि हे सुद्धा खातात. त्यानंतर हे बेसन आहे, नो सॉरी बेसन नाही आहे, रवा आहे. बेसन मी गावाकडूनच आणते, पण ह्यावेळेस काय आणलं नव्हतं कारण खूप गडबडीत होती. आणि ह्यावेळेस एवढं लेट आम्ही का गेलो d-martला, तसं तर 1 महिन्यानी जातो आम्ही d-martला, पण ह्यावेळेस खूप जास्त लेट झालं. त्याचं कारण असं आहे की आम्ही ना ह्या मंथमध्ये म्हणजे की ह्या महिन्यात ना आमचं गावाला जाणं खूप जास्त झालं. असं वाटतं की 2-3 वेळा तर जाणं झालंच असेल. मग घरी काय जास्त नव्हतं, मग काय सामान आहे असंच होतं. मग ते 2 महिने तर गेलं सगळं सामान, किराणा माल. तर काय काय घेतलं होतं ते सगळं तुम्हाला मी इथं व्हिडिओमध्ये दाखवतेच. ह्या महिन्यात ना गावाला भरपूर वेळा जाणं झाले, कारण ना एकतर दिवाळी होती आणि दिवाळीला आम्ही 10 ते 12 दिवस गावाला राहिलो होतो. त्यानंतर मग थोड्या दिवसांनी माहेरी गेले, कारण एक लग्न होतं आमच्या घरात आणि तिथंसुद्धा थोडे दिवस राहिली. मग काय जास्त राहिलीच नाही मी इथं मुंबईला, त्यामुळे ना 2 महिना सामान गेलं सगळं. त्यानंतर शेजवान चटणी मला खूप जास्त आवडते. डोसा, चिला किंवा फ्राईड राईस असं काय केलं ना मग मला केचपपेक्षा जास्त ना शेजवान चटणी खूप आवडते, तर मग ते सुद्धा घेते. आणि बिस्किट इथं मी घेतलेत, कारण ना एकच पुडा घेतला आहे, कोणी आलं ना घरी मग त्यांना चहासोबत देता येतं. त्यानंतर सोयाबीन घेतलं आणि तांदूळ ना आम्ही 2 प्रकारचे घेतो, एक तर बिर्याणी तांदूळ आणि एक नॉर्मल जे आपण खातो ते एक तांदूळ घेतले होते. किसमिस चॉकलेट यांना खूप आवडते, मग त्यांनी किसमिस घेतली होती. आणि मला डेअरी मिल्क आणि मिल्क बार जे असते ना आणि प्रोटीन बार हे 2-3 चॉकलेट्स घेतल्या होत्या.
जास्त काही घेतल्या नव्हत्या. आणि मॅगीसुद्धा मी जास्त नाही घेतली, म्हणजे की नेहमी आम्ही मोठा एक पुडा घेतो, पण ते काय मी काय जास्त खात नाही आणि ती तशीच राहते मॅगी, मग जास्त काय मॅगी घेतली नव्हती. त्यानंतर जो रेडीमेड पास्ता असतो ना तो सुद्धा मी घेतला होता. फक्त पाण्यामध्ये मसाला आणि पास्ता टाकायचा. त्याचा रिव्ह्यू मी मिनी ब्लॉगमध्ये दिला, तुम्ही बघितलं नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन बघा. गावावरून येऊन तर बरेच दिवस झाले आणि जसं गावावरून आम्ही आलो ना तसं सगळं सामान संपलं होतं. म्हणजे की ह्यांनी थोडं थोडं आणत होते किराणा दुकानमधून, पण मी म्हणलं की एकदाच आपण डीमार्टमधनं सगळं सामान भरू. आणि डीमार्टनं आम्ही जिथं राहतो तिथनं जरा लांब आहे आणि टू व्हीलरवरती ना सगळं सामान आणणं खूप जास्त अवघड होऊन जातं, कारण आम्हाला एक्सपिरियन्स आलेला आहे. तर मग नको म्हणलं, जेव्हा आपली गाडी येईल ना तेव्हा मग जाऊ. त्यानंतर ही रोजचं फिनाईल होतं, खूप छान स्मेल येत होती आणि मी नेहमी हेच वापरते. तर आम्ही गाडीची वाट बघत होतो की गाडी आम्हाला कधी भेटते आणि ज्या दिवशी आम्हाला गाडी भेटली आम्ही त्या दिवशी संध्याकाळी लगेच डीमार्टला गेलो, कारण सगळं सामान संपलं होतं. खूप भारी वाटलं गाडीला बघून, कारण बरेच दिवस झाले असतील, कमीत कमी 2 आठवडे झाले असतील गाडी गॅरेजमध्ये होती. त्याचं काय झालं होतं काय माहिती, इंजनमध्ये थोडासा प्रॉब्लेम होता, मग जरा वेळ लागला, म्हणजे की जास्त दिवस लागले नीट व्हायला. त्यानंतर चॉकलेट्स इथं मी फ्रीजमध्ये ठेवले ते तुम्हाला दाखवत होते. तर बुगू खूप आगाव आहे, त्याला चॉकलेट दिसली ना मग लगेच खाण्यासाठी मागतो, पण मी त्याला काही जास्त देत नाही. त्यानंतर बिल तर काय विचारूच नका, इतकं जास्त बिल आलं होतं. दिसायला तर किती छोटं दिसतंय पण बिल खूप जास्त होतं, 5000 बिल आलं होतं. आणि इतकं जास्त बिल बघून तर मला आश्चर्यच झालं, कारण एवढं काय सामानच घेतलं नव्हतं ना. नेहमी 4पर्यंत आमचं बिल होतं बरं का, म्हणजे की सगळं सामान घेऊन 4000 बिल होतं, पण ह्यावेळेस एवढं जास्त कसं काय झालं काय माहिती. तुम्ही तर बघितलंच की मी काय काय घेतलं होतं. त्यानंतर हे सगळं सामान मला आता व्यवस्थित आणि डब्यातनं ठेवायचं होतं आणि खरंच खूप जास्त अवघड काम असतं हे, मला 2 ते 3 तास ह्याच्यातच जातात. चला बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.